इतकी वर्ष, इतके शोज आणि प्रत्येक वेळी हातातून निसटलेली ती ट्रॉफी. लोक म्हणायची, याचा आवाज भारी आहे पण नशीब नाही. पण आज त्या नशिबालाही झुकावं लागले. रनरअप हे लेबल आज इतिहास जमा झाले, कारण आपल्या सर्वांचा लाडका रोहित राऊत ठरलाय भारताचा पहिला I Popstar. आणि यावेळी ट्रॉफी घरी आणली आहे बरं का. I Popstar मध्ये रोहितने स्वतःला सिद्ध केलं. इथे स्पर्धा कव्हर गाण्यांची नव्हती, तर ओरिजिनल गाण्यांची होती आणि रोहितने आपल्या स्वतःच्या गाण्यांनी जजेसना सुद्धा अक्षरशः वेड लावलं. या शो मध्ये त्याचे प्रेमरोग आणि रेड फ्लॅग ही ओरिजिनल गाणी इतकी गाजली की त्याचे मेंटॉर परमीश वर्मा आणि किंग सुद्धा त्याचे फॅन झाले. इतर स्पर्धक जसे की रिषभ, मान पन्नू, Radhika Bhide यांचं मोठं आव्हान होतं, पण रोहितचा आवाज आणि त्याचा स्टेजवरचा परफॉर्मन्स एका खऱ्याखुऱ्या इंटरनॅशनल पॉपस्टार सारखाच होता. त्याने सिद्ध केलं की मराठी कलाकार फक्त प्रादेशिक नाही, तर नॅशनल लेवलवर सुद्धा गाजू शकतो. आज त्या ट्रॉफीवर फक्त रोहितचं नाव नाही, तर तमाम मराठी चाहत्यांच्या प्रेमाचं नाव कोरलंय. रोहित, हा विजय फक्त तुझा नाही, तर तुझ्या जिद्दीचा आहे. एक साधा स्पर्धक ते भारताचा I Popstar, हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. रोहितच्या या ओरिजिनल गाण्यांपैकी तुमचं आवडतं गाणं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.